हॉटेल राजयोग खंडाळा येथील वेश्या व्यवसायावर स्थानिक गुन्हे शाखेकडून छापा कारवाईत आरोपी विरुद्ध पीटा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी पथकास गोपनीय माहिती प्राप्त झाली की अक्षय अनिल कर्डिले हा हॉटेल राजयोग येथे महिला करवी वैश्य व्यवसाय चालवत आहे. तपास पथकाने सदरची माहिती पोलीस निरीक्षक Rajendra Ingale A S T U Ahilyanagar यांना दिली. खंडाळा येथे चालणाऱ्या कुट्टनखान्यावर खात्री करण्याकरिता बनावट ग्राहक म्हणून पाठविले. हॉटेलमध्ये वैश्य व्यवसाय चालू असल्याबाबत खात्री पटल्यानंतर पथकाने हॉटेल राजयोग येथे छापा टाकून नारायण ठाणप्रसाद भटुराई यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून दीड हजार रुपये रोख रक्कम जप्त केली. आरोपी नारायण ठाणप्रसाद याच्यासह हॉटेल राजयोग येथे हॉटेलमधील रूममध्ये तीन महिला मिळून आल्या. महिलांकडे विचारपूस केली असता त्यांनी अनिल कर्डिले यांनी वेश्या व्यवसायाकरिता आणल्याचे सांगितले. हॉटेल राजयोग खंडाळा येथे आरोपी अनिल कर्डिले याचा शोध घेऊन तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून एक लाख रुपये किमतीचा एक मोबाईल जप्त करण्यात आला. तसेच त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल सारिका नारायण दरेकर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नगर तालुका पोलीस स्टेशन करत आहे.